हॅलो, नमस्कार. मी गौरी, Gauri's Mejwaniमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त असा खायला खूप टेस्टी लागणारा फ्राईड राईस बनवणार आहोत. हा फ्राईड राईस लहान मुलांना खूप आवडतो. लहान मुलं बाहेर गेलं की हा फ्राईड राईस खाण्यासाठी खूप जिद्द करतात. तर आज आपण हा फ्राईड राईस घरच्या घरी बनवणार आहोत आणि बनवताना कोणतेही आपण याच्यामध्ये सॉस वापरणार नाहीये, एक मसाला वापरून फक्त हा फ्राईड राईस बनवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपण भाज्या वापरणार आहोत, त्यामुळे खायलाही हेल्दी आहे. फ्राईड राईस बनवण्यासाठी इथं मी 1.5 कप बासमती तांदूळ धुवून भिजत ठेवला आहे आणि एका सॉसपॅनमध्ये अशा पद्धतीने पाणी घेतलं आहे. पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे आणि त्याच्यात चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता ह्या पाण्याला एक उकळी आणायची आहे. तर पाणी चांगलं उकळलं गेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जो भिजवून ठेवलेला तांदूळ होता तो आपल्याला टाकायचा आहे. तर हा तांदूळ मी 20 मिनिटं भिजवून ठेवला होता. जर तुमच्याकडे बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही कोलम तांदूळही वापरू शकता. फक्त इथं इंद्रायणी वगैरे तांदूळ वापरू नका, तो चिकट होतो. सुटसुटीत होणारा कोणताही तांदूळ तुम्ही इथं वापरू शकता. आता आपल्याला हा भात व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकताय तांदूळ हा शिजला गेला आहे. आता हा तांदूळ मी अजून 1 मिनिटभर शिजवते आणि गॅस बंद करते. आता गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीची एक जाळी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हा भात आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते खाली निघून जाईल आणि भात एकदम सुटसुटीत होऊन जाईल. आता कढई घ्यायची आहे. कढईमध्ये 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जो आपण पातीचा कांदा असतो तो चिरून घ्यायचा आहे. तो कांदा चिरून घेतलेला आहे. इथं मी साधा कांदा वापरलेला नाहीये, माझ्याकडे पातीचा कांदा होता तोच मी कट करून घेतला आहे. फ्राईड राईसमध्ये शक्यतो तोच कांदा वापरला जातो, साधा कांदा वापरला जात नाही. आणि 2 मिरच्या बारीक कट करून टाकल्या आहेत. आणि ज्यावेळी तुम्ही फ्राईड राईस बनवाल त्यावेळी गॅस हा आपल्याला फुल ठेवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये गाजर, पत्ताकोबी आणि कांद्याची पात मी टाकत आहे. थोडीशी कांद्याची पात आणि पत्ताकोबी मी उरवून ठेवला आहे, तो नंतर टाकायचा आहे.
ज्यावेळी आपण ह्या भाज्या भाजतो त्यावेळी गॅस एकदम फुल ठेवायचा. जसे चायनीजवाले भाजतात ते हाय फ्लेमवरतीच ह्या भाज्या भाजतात, त्यामुळे त्या भाज्या थोड्या क्रंची राहतात आणि खायलाही खूप छान लागतात. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल तर त्यामध्ये तुम्ही हा फ्राईड राईस बनवू शकता, अजून छान लागेल. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नॉनस्टिकच्याच कढईमध्ये हा फ्राईड राईस बनवला आहे. आता इथं मी शेजवान फ्राईड राईसचा मसाला घेतला आहे, खूप छान लागतो हा मसाला. आता हे पूर्ण पॅकेट मी वापरणार आहे. ह्या मसाल्यामध्ये 3 लोकांसाठी फ्राईड राईस बनवून तयार होतो. तर ह्या भाज्यांवरती हा मसाला टाकायचा आहे. मसाला टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अगदी मिनिटभर परतवायचं आहे. तर आता हे व्यवस्थित परतवलं गेलं आहे. जो आपण बासमती राईस शिजवून घेतला आहे तो आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. भात टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित आपण परतवून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने हे परतवायचं आहे. फुल गॅसवरती अगदी 2 ते 3 मिनिट हे परतवणार आहोत. जास्त वेळ आपल्याला हे परतवायचं नाहीये. तुम्ही बघू शकताय एकदम व्यवस्थित भात परतवला गेला आहे. आता आपण जी थोडीशी पत्ताकोबी आणि कांद्याची पात ठेवली होती ती वरून टाकायची आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर आपला शेजवान फ्राईड राईस बनून तयार झाला. बाहेरचा फ्राईड राईस मुलांना देण्यापेक्षा हा घरच्या घरी बनवून तुम्ही देऊ शकता. खूप छान रेसिपी आहे आणि त्याचबरोबर हेल्दी आहे आणि मुलं ही रेसिपी खूप आवडीनं खातात. तुम्ही जवळून पण बघू शकताय किती छान झाला आहे आणि टेस्ट पण ह्याची खूप छान होती. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.